दादा त्यांच्या विश्वासघात केलाय मराठा समाजाचा नाही तर दादा त्यांनी अख्ख्या
विश्वास राहिलेला आहे.
100% विश्वास नाही आहे, कारण की सर्वात फसवणारा मुख्यमंत्री म्हणलं की एकनाथ शिंदे.
मराठा समाजाचा विश्वासघात केलाय. 15 दिवसामध्ये अध्यादेश काढता म्हणले होते, अध्यादेश काढल्यानंतर विशेष अधिवेशन घेतो.
कारण आतापर्यंत ज्या बी काय मुख्यमंत्र्यांनं समाजाला वचन दिलं असेल, ते बैठकीत दिलं असेल, कुठल्या तरी हॉलमध्ये दिलं असेल, पण एकनाथ शिंदे यांनी 3 कोटी मराठा समाजाच्या समोर जाहीर सभेमध्ये आम्हाला आश्वासन देऊन GR दिला, मग तो आज GR कुठे?
आज आम्ही संविधान कायदा मांडणार कायद्याच्या गोष्टी आम्हाला समजतात. कायद्याची बाजू काय गोष्टी मांडायला काय वेळ देतो का वेळ देतो, दिला ना, दिला तरी तुम्ही त्या वेळेत कुठे ना कुठे पाहायला गेलात तुम्ही तर त्याचा गैरफायदा घेतला जातो.
आणि त्यानंतर एकनाथ शिंदेचा एकही शब्द आज नाही.
जाणीवपूर्वक येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकारची तुम्हाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी फक्त आता केंद्र सरकारच्या येणाऱ्या काळामध्ये काही लोक तिथे येणार आहेत, काय म्हणतात त्या सरळ ओकडे त्यासाठीच काम करतात की महाराष्ट्रामध्ये आम्ही काही बोललं, बेदर लोक काही केली तरी मराठा समाज काय बोलणार नाही.
एकनाथ शिंदेने पुढून बोलायला पाहिजे की माझ्या विश्वास ठेवा, जरांगे पाटलाला बोलायला पाहिजे माझ्यावर विश्वास ठेवा. पण आज ज्या शिवरायाची शपथ खाऊन तुम्ही वाशीमध्ये आम्हाला 3 कोटी समाजाला जो वचन दिलं, त्यास कुठे आहेत आज? एक तर आज 4 दिवसात एक तरी त्यांची बाईट आहे का या समाजाबद्दल?
त्या नेत्यांना मंत्र्यांना इशारा आहे, मराठा समाज नादी लागू नका, नाही तर काय परिस्थिती मुंबईत निर्माण होईल.
अजिबात विश्वास नाही, कारण त्याचा बोलता धनी हा देवेंद्र फडणवीस आहे.
मंत्री केंद्रातले असतील, महाराष्ट्र राज्य सरकारमधले असतील, त्याला जबाबदार पूर्ण शासन राहील.
जोपर्यंत देवेंद्र फडणवीस पुढे येऊन सांगत नाही तोपर्यंत आम्हाला अजिबात विश्वास नाही, कारण याच्या मागचा मेन सूत्रधार देवेंद्र फडणवीस आहे.
केंद्र आता केंद्र सरकार असू दे नाही राज्यातलं.
तो पण आम्ही त्या दिवशीच आम्हाला संशय आला की जर एवढ्या मोठ्या समाजाला तुम्ही जर कुठलं काय देताय आणि देवेंद्र फडणवीस येत नाही, त्या दिवशीच आम्हाला या संशय आलता ह्याच्यामध्ये कुठेतरी समाजाची फसवणूक होणार आहे. कारण खरोखर जर द्यायचं असतं तर देवेंद्र फडणवीस सर्व टीम घेऊन आपले मोदी साहेबाला सुद्धा बोलवलं असतं, कारण की महाराष्ट्रातला सर्वात मोठ्या समाजाला आपण जर काय देतोय आणि त्याचं जर श्रेय घ्यायचं असेल तर नरेंद्र मोदीला त्याने बोलवलं असतं. पण त्या दिवशी एकनाथ शिंदे एकटे आले, त्या दिवशी आम्हाला कळालं. पण तरी बी आम्ही एकनाथ शिंदेवर विश्वास ठेवून समाज त्या ठिकाणी मुंबईतून परत आपापल्या गावी गेला.